amravati शहरात राजवीर जनहित संघटनेने पोलीस आयुक्त रेड्डी यांना निवेदन सादर केले आहे. संघटनेच्या म्हणण्यानुसार पत्रकार रहमत खान उर्फ रम्मू यांच्या विरुद्ध दाखल केलेली तक्रार खोटी असून ती राजकीय प्रेरित आहे. यावर संपूर्ण चौकशी करून सत्य समोर आणावे अशी मागणी सुद्धा करण्यात आली आहे. अन्यथा संघटनेने तीव्र आंदोलनाचा यावेळी इशारा दिला आहे.
राजवीर जनहित संघटनेच्या वतीने शहर उपाध्यक्ष मोबिन खान, अमीर खान, महेश तायडे, विशाल सोनटके, प्रदीप बनसोड आणि आशिष वानखेडे यांच्या नेतृत्वाखाली पोलीस आयुक्तांना निवेदन देण्यात आले. संघटनेने दावा केला आहे की हाजी इरफान यांनी दिलेली तक्रार पूर्णपणे खोटी असून vidhansbha निवडणुकीदरम्यान राजकीय दबाव टाकण्याचा प्रयत्न केला गेला होता. रहमत खान यांनी विरोधी उमेदवाराचे समर्थन केल्याने त्यांच्यावर सूड उगवण्यासाठी हा प्रयत्न केला जात आहे. संघटनेने पोलीस प्रशासनाकडे मागणी केली आहे की या तक्रारीची संपूर्ण चौकशी करावी आणि सत्य समोर आणावे. तसेच रहमत खान हे गेल्या वीस तीस वर्षापासून समाजसेवा करत आहेत, मात्र राजकीय विरोधक त्यांच्यावर खोटे आरोप करत असल्याचा दावा संघटनेने केला आहे. संघटनेने स्पष्ट शब्दात इशारा दिला आहे की जर चौकशी प्रामाणिकपणे झाली नाही तर संपूर्ण शहरात तीव्र आंदोलन छेडले जाईल.
आमचे संस्थापक अध्यक्षवर जो रिपोर्ट दाखल झाली, झुटी तक्रार दाखल झाली, खंडणीचा गुन्हा दाखल झाला, त्याची निष्पक्ष जाच व्हावे और त्याची जाच करून कारवाई करण्यात यावी.
राजवीर जनहित संघटनेने पोलीस आयुक्तांना दिलेल्या निवेदनामुळे या प्रकरणाला वेगळे वळण लागण्याची शक्यता आहे. तक्रार खोटी आहे का की यामध्ये काही सत्यता आहे याचा खुलासा पोलीस तपासानंतरच होईल. पुढील अपडेट करिता पाहत रहा सिटी.